नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Marathichya desha या मराठमोळ्या चॅनलवरती. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळेल तुम्हाला कामाची महत्त्वाची आणि जी आवश्यक आहे ती माहिती आणि तुम्ही राहा नेहमी अपडेट. तर चला पाहूया आजची नवीन माहिती. मित्रांनो, कार्यक्रम कोणताही असो, जर आपल्याला त्या कार्यक्रमामध्ये sutrasanchalan म्हणा किंवा aabharpradarshan म्हणा किंवा मनोगत व्यक्त करणं म्हणा किंवा भाषण म्हणा, असा काही सहभाग घ्यायचा असला तर आपल्याला काही गोष्टींची आवश्यकता असते, काही गोष्टीवर लक्ष देणं आवश्यक असते. त्या गोष्टी कोणत्या? तर त्यामध्ये आधी पहिला मूळ विषय, जर आपण भाषण करायला उभे राहिलो तर आपला कोणत्या विषयासंदर्भात आपण भाषण करतो ते आधी लक्षात घ्यायला पाहिजे आणि तो विषय सोडून बोलता कामा नये. तसेच दुसरा विषय आहे तो म्हणजे आपल्या भाषणामध्ये किंवा संचालनामध्ये किंवा आभार प्रदर्शनामध्ये charolya, म्हणी किंवा वाक्प्रचार यांचा वापर करणे, म्हणजे आपलं भाषण किंवा आपलं मनोगत हे बोर होणार नाही समोरच्या श्रोत्यांना आणि ते चांगले आनंद घेतील आपल्या वक्तृत्वाचा. त्यानंतर आपलं भाषण किंवा आपलं sutrasanchalan हे अत्यंत कंटाळवाण होऊ नये यासाठी अधूनमधून आपल्याच मित्रांच्या किंवा स्टाफच्या थोड्या कोपरखळ्या घ्यायच्या किंवा मस्तीखोर बोलणं थोडंसं ठेवायचं की जेणेकरून हसतंफुलतं वातावरण राहील आणि त्यामुळे आपलं भाषण किंवा आपलं वक्तृत्व हे चांगलं बहारदार होईल. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे प्रमाण भाषेचा वापर. मित्रांनो, जसं आपण मित्रांमध्ये राहताना, आपल्या समाज परिसरात राहताना ज्या भाषेमध्ये बोलतो त्याच भाषेमध्ये sanchalan किंवा भाषण करू नये, कारण आपण भाषण करताना आपल्याला काही प्रमाणात तरी प्रमाण भाषेचा वापर करावा लागतो. आता प्रमाण भाषा म्हणजे काय? आता मी तुमच्यासोबत जे बोलत आहो याच्यामध्ये काही शब्द हे अत्यंत कठीण असे समजले जातात किंवा जे आपण व्यवहारात वापरत नाही ते फक्त आपल्याला पुस्तकामध्ये, टीव्हीवर बातम्या पाहतामध्ये, पेपरमध्ये, वृत्तपत्रामध्ये ह्या अशा ठिकाणीच फक्त काही शब्द आपल्याला दिसतात. म्हणजे भाषा जरी मराठी असली तरी जनरली आपण बोलताना वऱ्हाडी किंवा अशा मैत्रीपूर्ण भाषेचा वापर करतो आणि भाषणात किंवा बोलताना मात्र ते शब्द वापरत नाही, प्रमाण भाषेचा वापर करतो. अशी प्रमाण भाषेचा वापर आपल्या भाषणामध्ये असला पाहिजे. त्यानंतर काही लोक काय करतात की आपल्या भाषणामध्ये किंवा संचलनामध्ये खूप साऱ्या charolya, खूप साऱ्या म्हणी, वाक्प्रचार यांचा वापर करतात आणि त्याचा खूप सारा भरणा केल्यामुळे त्यांचं भाषण असं वाटायला लागतं की हे मनोगत आहे, भाषण आहे की काय सांस्कृतिक कार्यक्रम हा सादर करत आहे स्टेजवर. परंतु आपल्या बोलण्यामध्ये इतक्या साऱ्या प्रमाणाचा वापर केला नाही पाहिजे. आवश्यक त्याच ठिकाणी आणि योग्य तीच चारोळी, योग्य तीच म्हण, योग्य तेच वाक्प्रचार किंवा थोड्या मोठ्यांचे वाक्य वापरले पाहिजे. आणि प्रत्येक वेळी चारोळीचा किंवा म्हणीचा वापर करताना हे पाहायचं की ते चारोळी त्या ठिकाणी सूट होत आहे काय, ती वातावरण किंवा ती परिस्थिती आहे काय. विनाकारण कोणतीही चारोळी कोणत्याही ठिकाणी वापर करणं हे सुद्धा नियमाला धरून होणार नाही किंवा ते आनंदमय होणार नाही.
एखाद्या कोणाला sutrasanchalan करायचं असेल त्यावेळेस आपल्या कार्यक्रम हॉलमध्ये सगळं गर्दी गोंधळ असते, मान्यवर येऊन बसतात. अशा वेळेला अचानक कार्यक्रम जरी चालू केला तरी कोणाचं त्याकडे फारसं लक्ष नसते. त्यामुळं कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात, सूत्रसंचालनाची सुरुवात ही अत्यंत प्रभावी मार्गाने होणं आवश्यक आहे की सगळे लोक शांत बसतील आणि काहीतरी विशेष सुरू झालं म्हणून सगळं लक्ष आपल्याकडे देतील आणि लक्षपूर्वक पाहतील. त्यासाठी काय करता येईल? तर सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे एखाद्या थोर मोठ्या व्यक्तीचं वचन किंवा त्यांचे एखादं चांगलं वाक्य, सुविचार हे चांगल्या संवादशैलीत फेकणं हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर एखादं चांगलं गीत असेल ते चांगल्या सुरामध्ये म्हणणं योग्य आहे. उदाहरणार्थ आपण सगळ्या हॉलमध्ये गोंधळ आहे, मान्यवर येऊन बसले, काहीतरी कुजबूज लोकांची सुरू आहे, अशा वेळेला एकदम आपण कार्यक्रम चालू केला तर ते योग्य होणार नाही. त्यासाठी काय करता येईल? समजा मला कार्यक्रम चालू करायचा असेल तर मी काय करेन, एक छोटंसं असं एक भक्तिगीत म्हणेन. कुठलं? ओंकार स्वरूपा, ओंकार स्वरूपा, ओंकार स्वरूपा, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. परमपित्या त्या ओंकार स्वरूपास नमन करून आज आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. अशा शब्दामध्ये आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात केली पाहिजे की जेणेकरून सर्व लोक अगदी एकचित्तानं आपल्याकडे पाहतील आणि हॉलमध्ये शांतता पसरेल. त्यानंतर कार्यक्रम चालू झाल्यानंतर पाहुण्यांचं स्वागत वगैरे झाल्यानंतर एखादी चारोळी वापरायची. काय होतं की प्रत्येक कार्यक्रमामध्ये पुष्पगुच्छ किंवा फुले कमी असू शकतात किंवा लहान पुष्पगुच्छ असू शकतात आणि त्यावेळेस हजरजबाबीप्रमाणे आपण एखाद्या चारोळीचा असा वापर करायचा आहे की ज्याच्यामध्ये त्याचासुद्धा उल्लेख होईल. उदाहरणार्थ बघा, असतील जरी आम्हाकडे कमी पुष्पगुच्छ निहार, असतील जरी आम्हाकडे कमी पुष्पगुच्छ निहार, स्वागतासाठी आपुल्या शब्दसुमने आहेत तयार, शब्दसुमने आहेत तयार. म्हणजेच आमच्याकडे कमी जरी पुष्पगुच्छ असले तरी पाहुण्यांच्या स्वागतासाठी शब्दसुमने म्हणजे स्वागतगीत हे आम्ही तयार ठेवलं आहे आणि त्यानुसार आम्ही पाहुण्यांचं स्वागत करणार आहोत. अशी ही अत्यंत चांगली अशी चारोळी या ठिकाणी तयार होते. त्यानंतर आपल्या कार्यक्रमामध्ये एखाद्या नेत्याचं काही अभिनंदन करायचं असेल किंवा काही विजेत्यांना पुरस्कार द्यायचे असतील, बक्षिसं द्यायचे असतील किंवा एखादे नुकतेच निवडून आलेले आमदार किंवा मंत्री महोदय आपल्या कार्यक्रमामध्ये असतील तर त्यांचं आपण स्वागत करत असतो किंवा त्यांच्या स्वागतासाठी आपण काही एखादी चारोळी वापरू शकतो. उदाहरणार्थ एखाद्या नेत्याचं नुकतंच निवडणुकीमध्ये निवडून आलेलं आहे किंवा एखादा आपला विजेता एखादी स्पर्धा जिंकून आलेला आहे आणि त्याचा आपल्याला सत्कार करायचा आहे, तर सत्कार झाल्यानंतर आपण त्याच्यासाठी असं म्हणू शकतो की ऐसे ही उड़ान भरते रहो आप, यही हमारी ख्वाहिश है. ऐसे ही उड़ान भरते रहो आप, यही हमारी ख्वाहिश है. ज़मीं ख़त्म हुई तो क्या हुआ, अभी तो पूरा आसमां बाकी है, अभी तो पूरा आसमां बाकी है. त्यानंतर कार्यक्रमाचं aabhar प्रदर्शन एखाद्या व्यक्तीकडे असतं, त्यावेळेस aabhar प्रदर्शन करणाऱ्या व्यक्तीनं आपल्या संस्थेचं किंवा आपल्या स्टाफचं आणि आलेल्या मान्यवरांचं एकदम जवळचं नातं आहे असं एखाद्या चारोळीतून वर्णन करून सांगायचं असते. उदाहरणार्थ, आलेल्या मान्यवरांचे आणि सर्वांचे aabhar करण्याचं काम जर समजा माझ्याकडे सोपवलं तर मी एवढंच म्हणेन की हे पाहुणे आपले घरचेच आहे, यांचा aabhar मानण्याची काही फारशी आवश्यकता नाही. मात्र ते चारोळीच्या रूपाने मांडण्यासाठी मी अशा चारोळीचा वापर करेल की फुलांचे हार कशाला, आभारांचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, आभारांचे भार कशाला, नाते जपले हृदयामध्ये त्या हृदयाला दार कशाला, त्या हृदयाला दार कशाला. अशा प्रकारे चारोळी आपण aabhar प्रदर्शनाला वापरू शकतो. त्यानंतर काही अशा charolya की जे वातावरण पाहून किंवा परिस्थिती पाहून आपल्याला हजरजबाबीप्रमाणे वापरायच्या आहेत, ती म्हणजे बघा, मुस्कुरा कर देखो तो सारा जहां रंगीन नज़र आता है, मुस्कुरा कर देखो तो सारा जहां रंगीन नज़र आता है, और भीगे पलकों से देखो तो आईना भी धुंधला नज़र आता है. मशहूर वो हुए जो कभी काबिल न थे, मशहूर वो हुए जो कभी काबिल न थे, और तो और मंजिलें भी उन्हीं को मिली जो कभी दौड़ में शामिल न थे, दौड़ में शामिल ही न थे. अशा प्रकारे. त्यानंतर इंसान को थोड़ा मस्तीखोर रहना चाहिए क्योंकि सीरियस लोग तो सिर्फ हॉस्पिटल में मिलते हैं. त्यानंतर ये चंद रिश्ते जो मेरी उम्र भर की पूंजी है, ये चंद रिश्ते जो मेरी उम्र भर की पूंजी है, उनमें शामिल है आप सभी का नाम. त्यानंतर टूट जाता है गरीबी में हर रिश्ता जो खास होता है, टूट जाता है गरीबी में हर रिश्ता जो खास होता है, हज़ारों यार बनते हैं जब पैसा पास होता है, जब पैसा पास होता है. त्यानंतर वो बाग ही क्या जहाँ माली न हो, वो ससुराल ही क्या जहाँ साली न हो, और वो कार्यक्रम ही क्या जहाँ ताली न हो. <clears throat> अशा प्रकारची अनेक charolya किंवा वाक्प्रचार आपल्याला कार्यक्रमाच्या मध्ये मध्ये परिस्थिती पाहून वापरता येतील. परंतु भाषणामध्ये, मनोगतामध्ये, सूत्रसंचालनामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की बोलताना प्रमाण भाषेचा वापर आणि काही अत्यंत महत्त्वाचे शब्द जसे की मान्यवर, सन्माननीय, माननीय, आदरणीय महोदय, आमचे नेतृत्व, या संस्थारूपी जहाजाचे कप्तान, आमचे आधारवड, आम्हाकरता मायेची ऊब, अशा प्रकारचे काही शब्द मान्यवरांकरता आपल्याला वापरायचे आहेत की ज्यांना आपलं भाषण, वक्तृत्व अत्यंत प्रभावी होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. यासारखेच आणखी व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील आणि लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.